जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, S S C G D general duty दोन हजार पंचवीसचे जे ॲडमिट कार्ड आहे ते आता रिलीज केलेले आहे. तर मित्रांनो, ते ॲडमिट कार्ड कसे डाउनलोड करायचे स्टेप बाय स्टेप तुमच्या फोनमधून, पी सीमधून, हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवट पण बघा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या वेळी कोणतीही अडचण येणार नाही. तसंच मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच भरती संबंधी, योजनेसंबंधी अपडेट आपल्या या चॅनलवर तुम्हाला मिळत राहतात. तर मित्रांनो, इथे बघू शकता, इथे स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे S S C G D S S सीचं हे त्यांचं ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही तुमचं एस एस सी जी डीचं hall ticket admit card down तुम्ही डाउनलोड करू शकता. तर याच्यामध्ये मित्रांनो, इथे राईट साईडला लॉग इन और रजिस्टर एक बटन आहे, त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा अशा प्रका प्रकारे एक इंटरफेस ओपन होतो. त्यामध्ये तुमचे युजर नेम, तुमचं पासवर्ड हे तुम्हाला फिलअप करायचं आहे. तर मित्रांनो, आपण इथे आपला युजर नेम आणि पासवर्ड फिलअप करून घेऊ. तर मित्रांनो, इथं पासवर्ड फिलअप केल्यानंतर तुमचा इथं कॅपचा फिलअप करायचा आहे. तर कॅपचा फिलअप केल्यानंतर मित्रांनो, इथे तुमचं लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर थोडासा वेळ लोड घेईल, इथं सर्वांचा थोडा प्रॉब्लेम यायला चालू झालेला आहे. तर लवकर लवकर मित्रांनो, इथे तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्या, नाहीतर काही कारणास्तव इथे तुम्हाला हॉल तिकीट तुम्हाला भेटणार नाही. सर्वचा इश्यू चालू झालेला आहे. तर मित्रांनो, लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमचा इंटरफेस ओपन होतो. त्यामुळे तुमची प्रोफाईल दाखवतं, म्हणजे तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर सगळे तुम्हाला इथं दाखवलं जातं. तसंच मित्रांनो, इथं दोन टाईप आहेत, ॲडमिशन सर्टिफिकेट आणि रिझल्ट. तर त्यामध्ये आपल्याला ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे, त्यामुळे इथे ॲडमिशन सर्टिफिकेट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे आपण क्लिक करू. तर इथे असे सिलेक्ट केल्यानंतर तुमचं चेक स्टेटस आणि ॲडमिशन सर्टिफिकेट असा एक टॅब ओपन होतो. नंतर त्यामध्ये तुमचं एक्झामिनेशन आणि एक्झामिनेशन इयर अशा प्रकारे दोन दोन बटन आहेत. त्यामध्ये तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जे तुमचे जे एक्झाम असणार ते इथे तुम्हाला सर्व दाखवले जाईल. त्यामुळे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आपण इथे सिलेक्ट करून घेऊ. तर सिलेक्ट तर इथे त्याच्यानंतर मित्रांनो, चेक स्टेटस या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे बघा, इथे चेक स्टेटस या बटनावर क्लिक केल्यानंतर तिथे तुमचं सर्व प्रोफाईल दाखवले जाते, माहिती दाखवली जाते. त्यामुळे तुमचं नेम, तुमचं father's name, registration number, roll number, तुमचं एक्झाम कधी आहे ते सुद्धा दाखवलेले आहे, तुमची शिफ्ट कोणती असणार ते सुद्धा दाखवलेले आहे, एक्झाम टाईम काय आहे, सिटी कोणती आहे, तसं तुमचं ॲक जो स्टेटस आहे तुमच्या ॲप्लिकेशनचा तो सुद्धा तुम्हाला. तर मित्रांनो, अशी माहिती दाखवल्यानंतर तुमचा इथं स्टेटस दाख बघा, स्टेटस जर ॲप्लिकेशन ॲक्सेप्टेड असा आला असेल तर त्याच लोकांचे ते हॉल तिकीट इथे डाउनलोड झालेलं आहे. आणि ज्या लोकांचे इथे असा ॲक्सेप्ट मेसेज आला नसेल तर त्यांना थोड्या दिवसात इथं तुमचं हॉल तिकीट इथं डाउनलोड होणार आहे. तर ज्या लोकांना झालं असं दाखवत असेल तर त्यांनीच इथं हॉल तिकीट इथं डाउनलोड करायचं आहे. तर आपण इथे आपला स्टेटस दाखवलेला आहे ॲक्सेप्ट म्हणून, तर आपण इथं हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ. तर इथं डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं इंस्ट्रक्शन दाखवतात. ते इंस्ट्रक्शन प्रोसिडर डाउनलोड करू. तर त्याच्यानंतर डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो हॉल तिकीट इथे तुम्हाला डाउनलोड होऊन मिळेल. तर या हॉल तिकीट तुम्ही प्रिंटआउट करू शकता किंवा कलर प्रिंटआउट काढून घ्या. तर मित्रांनो, काही कारणास्तव इथं सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे तुमच्या फोनवर सुद्धा तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होऊ शकणार नाही. तर असं होत नसेल तुम्ही कोण जवळच्या शॉपमध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ते हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. तो हॉल तिकीट डाउनलोड करून नंतर तुमच्या आपल्या या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचे अपडेट जे येणार आहे ते तुम्हाला लवकर लवकर मिळून जाईल. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.